काही लोकांनी धुडगूस घातला, नंतर उपाशी ठेवल्याचा आरोप केला. आंदोलनाला गालबोट लागत आहे, देवेंद्र फडणवीस. मनोज जरांगे यांचे आझाद मैदानात आंदोलन सुरू असताना पहिले 2 दिवस या परिसरातील दुकाने बंद ठेवण्यात आली. आंदोलकांना अन्न आणि पाणी मिळू नये असा त्यामागे उद्देश होता, असा आरोप त्यावर करण्यात आला आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय. पहिल्याच दिवशी काही लोकांना त्या ठिकाणी धुडगूस घातलाय, त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली असं मुख्यमंत्री म्हणालेत आणि आता दुकानं उघडी आहेत आणि राहतील असंही ते म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी काही लोकांनी धुडगूस घातला, त्यानंतर व्यापाऱ्यांनी त्यांची दुकानं बंद ठेवली, त्यावर आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न झाला असा आरोप करण्यात आला. कुणीही त्या व्यापाऱ्यांना दुकाने बंद ठेवण्याचे आदेश दिले नव्हते. काही लोकांनी धुडगूस घातल्यानंतर व्यापाऱ्यांनी तसा निर्णय घेतला. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही दुकानं उघडी ठेवा, आम्ही त्या ठिकाणी पोलीस फोर्स ठेवतोय. त्यानंतर व्यापाऱ्यांनी दुकानं उघडी ठेवली आहेत, आताही ती उघडी आहेत. आंदोलनाच्या दरम्यान काही प्रकार झाले ते नक्कीच भूषणावह नाहीत. पत्रकारांवर हल्ले झाले, त्यामुळे आंदोलनाला गालबोट लागलेला आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
आदेश आहेत आणि इतर ठिकाणी आंदोलन होणार नाही याची देखील काळजी घेण्यात येईल.
मला असं वाटतं मी प्रवासात असल्यामुळे कोर्टाने नेमकं काय म्हटलंय ते मी ऐकलेलं नाही, पण कोर्टाने मला जे समजलं त्यात हेच सांगितलेलं आहे की जी काही परवानगी होती ती परवानगी काही अटी शर्तींचा होती, त्याचं उल्लंघन झालेलं आहे आणि विशेषतः रस्त्यावर जे काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या संदर्भात कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काही निर्देश हे दिलेले आहेत. जे काही कोर्टाचे निर्देश आहेत ते पालन करणं हे प्रशासनाला क्रमप्राप्त आहे. प्रशासन कोर्टाच्या निर्देशाचं उचित पालन करेल.
सर, पत्रकारांवर देखील
सर, आपली नेमकी बैठक
बैठकीत नेमकं काय
हल्ले झालेत.
काय झाली, काय नेमकं बैठकीत काय चर्चा झाली?
सर, पत्रकारांवर देखील.
थांबतो एक मिनिट, बैठकीत काय
बैठकीत काय झालं?
बैठकीमध्ये आम्ही सगळ्या लिगल ऑप्शन्सचा विचार केला. त्याच्यानंतर काही त्या ठिकाणी जे काही मार्ग काढता येतील ते मार्ग काढत असताना कायदेशीररित्या ते कोर्टात कसे टिकू शकतील या संदर्भातली काही चर्चा झालेली आहे. त्यातली काही माहिती अधिकची मागवलेली आहे. ती माहिती आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बसलो होतो आणि या संदर्भात एकदा जे काही मार्ग आपल्याला काढायचे आहेत हे जर कायदेशीर मार्ग काही जर त्यातनं शक्य असतील तर ते काढण्याची आमची मानसिकता आहे, त्याच्यावरच आमचं वर्किंग चाललेलं आहे.
सर, पत्रकारांवर देखील हल्ले झालेत. खरं तर आम्ही मुंबईतल्या असोसिएशनला पत्र देखील लिहिले की हे सगळं चुकीचं आहे, महिला पत्रकारांवर विनयभंग करण्याचा प्रकार देखील घडले.
मला असं वाटतं की हे अतिशय चुकीचं आहे. पत्रकारांवर हल्ला आणि विशेषतः महिला पत्रकारांचा विनयभंग हे कुठेतरी गालबोट लावणार आहे. कारण आपण 30 पेक्षा जास्त मराठा मोर्चे बघितलेले आहेत, त्याची शिस्त बघितलेली आहे आणि मला असं वाटतं की त्या मोर्चानंतर सरकारने सकारात्मकतेनं केलेला निर्णय देखील त्या काळातला किंवा शिंदे साहेबांच्या काळातला आपण बघितलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
पोझिशनमध्ये येते, या व्यापाऱ्यांना काय आव्हान असेल?
नाही, मला असं वाटतं की आम्ही बघा, पहिल्या दिवशी जो काही थोडा काही लोकांनी धुडगूस घातला, त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली, ते निघून गेले आणि मग लगेच आम्हाला उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला वगैरे आरोप लागले. पण ते काही कोणीही त्या व्यापाऱ्यांना सांगितलं नव्हतं. तिथे काही लोकांनी धुडगूस केल्यामुळेच ते व्यापारी निघून गेले होते. म्हणून नंतर आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही दुकानं उघडी ठेवा, आम्ही पोलीस फोर्स ठेवतोय, कुठेही आम्ही काही उधळणार नाही. त्यांनी दुकानं उघडी ठेवली, दुकानं उघडी आहे.
Sir.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.